केंद्रीय तपास यंत्रणा ईडीनं समन्स बजावल्यानंतर आमदार रोहित पवार मुंबईतल्या ईडी कार्यालयात चौकशीसाठी पोहोचले. पण त्याआधी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आक्रमक झालेला दिसला. तर तिकडे आपल्या नातवाची ईडीकडून चौकशी होत आहे म्हटल्यावर पवार तरी कसे मागे राहतील? मग पवारही मैदानात उतरलेले दिसले. आज सकाळी सकाळी राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोहोचले. यावेळी खासदार सुप्रिया सुळेही त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. तर रोहित पवारांनीही ईडी कार्यालयात जाण्याआधी स्मार्ट खेळी केलेली दिसून आली आणि त्याची चर्चा राजकीय वर्तुळात तुफान रंगली. सर्वात आधी तर आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत रोहित पवारांनी आज म्हणजेच 24 जानेवारी आधी 22 किंवा 23 जानेवारीलाच ईडीला चौकशीसाठी बोलावण्याची विनंती केली होती, पण ती मान्य झाली नाही. त्यानंतर रोहित पवारांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत आपल्यासोबत खुद्द शरद पवार साहेब आणि खासदार सुप्रियाताई येत असल्याची माहिती दिली आणि यावेळी त्यांनी आपल्या पोस्टमधून पवारांना वयावरून डिवचणाऱ्या अजितदादांचाही चांगलाच समाचार घेतला. त्यानंतर आता आज ईडी कार्यालयात चौकशीसाठी जाण्याआधी रोहित पवारांचा मुंबईत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. तो म्हणजे सर्वात आधी रोहित पवार विधिमंडळ परिसरात पोहोचले. तिथे त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मग तिथेच शेजारी असलेल्या भारताचे संविधान लिहिलेल्या भिंतीलाही त्यांनी पुष्पहार अर्पण केला आणि नमस्कार केला. त्यानंतर विधान भवनासमोर झुकत त्यांनी नमस्कार केला. मग विधिमंडळ परिसरातून रोहित पवार राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात पोहोचले. इथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि त्यांचे आजोबा शरद पवार त्यांची वाटच पाहत होते. मग पक्ष कार्यालयात जाऊन रोहित पवारांनी आजोबा शरद पवारांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर ते ईडी कार्यालयाच्या दिशेनं रवाना झाले. यावेळी ईडी कार्यालयापर्यंत सोडायला त्यांच्या आत्या आणि स्वतः बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आलेल्या दिसल्या. त्यामुळे नातवाला जरी ईडीची नोटीस आली असली तरी पवार साहेब आणि सुप्रिया सुळे आणि संपूर्ण शरद पवार गट हा रोहित पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे संघर्षाच्या काळात आपण राष्ट्रवादी सोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी काँग्रेसचं शिष्टमंडळही पवारांच्या भेटीला गेलं. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे आणि माजी आमदार मधु चव्हाण यांनी पवारांची भेट घेतली. तरी आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत रोहित पवारांनी ईडी चौकशीच्या समन्स विरुद्ध न्यायालयात धाव न घेता थेट चौकशीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज ईडी कार्यालयात पोहोचण्याआधी रोहित पवार आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आल्याचंही दिसून आलं. तरी रोहित पवारांची चौकशी सुरू असताना ईडी कार्यालयाबाहेर मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसले. तरी आता रोहित पवारांची किती वेळ ईडी कार्यालयात चौकशी होते आणि पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.